पाथर्डीमधील मढी यात्रेमध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी करण्यात आली आहे. ग्रामसभेतील ठरावामुळे वादाची शक्यता आहे. मुस्लिम व्यापारी यात्रेतील परंपरा पाळत नसल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. यात्रेला राज्य आणि राज्याबाहेरून भाविक येत असतात. अहिल्यानगरच्या Pathardi तालुक्यातील मढी यात्रेच्या काळामध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता वादाची शक्यता आहे. मुस्लिम व्यापारी यात्रेमधील परंपरा पाळत नाहीयेत असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे यात्रेच्या वेळी मुस्लिम व्यापाऱ्यांना दुकानं लावायला बंदी केली आहे. या संदर्भात ग्रामसभेत ठराव झालाय. होळीपासून गुढीपाडव्यापर्यंत मढी इथे चैतन्य कानिफनाथ महाराजांचा यात्रा उत्सव असतो. भटक्यांची पंढरी समजल्या जाणाऱ्या या यात्रेला राज्य आणि राज्याबाहेरून सुद्धा भाविक येत असतात. आता या संदर्भात वादाची शक्यता वर्तवली जाते. अहिल्यानगरच्या पाथर्डीमधल्या मढी यात्रेच्या काळामध्ये मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घालण्याचा निर्णय ग्रामसभेनं घेतलेला आहे. मुस्लिम व्यापारी यात्रेमधली परंपरा पाळत नाहीयेत असं काही ग्रामस्थांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी लैलेश. लैलेश, ग्रामसभेनं हा निर्णय घेतलेला आहे, काय पडसाद उमटण्याची शक्यता आहे?
जिल्ह्यामध्ये Pathardi तालुक्यात चैतन्य कानिफनाथाची ज्या ठिकाणी संजीवन समाधी आहे ते मढी गाव आहे आणि मोठं देवस्थान आहे ज्याला भटक्याची पंढरी असं देखील म्हटलं जातं. या भटक्याच्या पंढरीमध्ये जी मढीची यात्रा असते ही यात्रा जवळपास 15 दिवस चालते. या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे या यात्रेमध्ये जे काही वेगवेगळे भटकी समाज आहेत यांची मोठ्या प्रमाणामध्ये या श्रद्धा असल्यामुळे या ठिकाणी भाविक येतात आणि ही यात्रा 15 दिवस चालते. वेगवेगळे गाढवाचा बाजार असेल किंवा वेगवेगळे बाजार या मढीच्या यात्रेमध्ये भरतात आणि मागच्या काही वर्षांमध्ये जे काही आपलं अवैध धंदे ज्याला म्हणता येतील असे चोरट वगैरे हे असे व्यवसाय करणारे जे त्या मढीच्या यात्रेमध्ये येतात, यात बहुतांशी मुस्लिम समाजाचे असतात आणि ते मग प्रथा परंपरा पाळत नाहीत अशा प्रकारचा आरोप जो आहे तो या व्यावसायिकांवर होतोय आणि त्यामुळे मग यावेळेस ग्रामपंचायतने एक ग्रामसभा घेऊन अशा प्रकारचा निर्णय केलेला आहे की मुस्लिम व्यावसायिकांना आपण या ठिकाणी बंदीच घातली पाहिजे आणि तशा प्रकारचा 22 तारखेला एक ग्रामसभा घेऊन ठराव देखील मंजूर करण्यात आलेला आहे.
अगदी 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 धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.